घेऊन आमदार पुढचे आमदार कैलासदादा पाटील यांच्या घरी जाणार आहोत. पण आम्हाला त्यांचं ऑफिस घर तिथंच आहे कळालं, पण आम्हाला घर असल्यामुळं आम्हाला ह्या गोष्टी नग्न व्हायला भाग पाडू नका, आम्हाला ते करायच्या नाहीत गोष्टी. त्यामुळे कृपया जर तुम्हाला देखील आत्ताच पत्र देता आलं तर तुम्ही इथंच आम्हाला तुमच्या जी काय मागणीचं आहे ते पत्र पाठवावं, जेणेकरून आम्हाला तुमच्या घरापाशी जायची वेळ येणार नाही. कारण तुम्ही घरी नाहीत आम्हाला कळालं, त्याच्यामुळे आम्हाला एक आम्ही सुसंस्कृत जरांगे पाटलांचे आम्ही कट्टर समर्थक आहोत, त्याच्यामुळे आम्ही संयम ठेवूनच आम्ही घरी तुम्ही नसल्यामुळे जायचा विचार करतोय. पण तुम्ही तुमचं पत्र आत्ता द्यावं, अन्यथा जर तुमचं पत्र आलं नाही तर आम्हाला नाईलाजाने आम्हाला तुमच्या ऑफिसजवळ घराजवळ आम्हाला तुम्हाला जावं लागेल. याची मी तुम्हाला अजून एकदा विनंती करतो की तुम्ही तुमचं पत्र जी काय मागणी आहे ओबीसीतून का ओबीसीच्या वरची, ती तुम्ही पटकन आम्हाला लवकरात लवकर व्हॉट्सअपद्वारे तुम्ही पाठवावी ही विनंती. आई राजा छत्रपती धर्मवीर संभाजी महाराज की जय. पत्र द्या, पत्र द्या, पत्र द्या, पत्र द्या. बोंब मारो आंदोलन किंवा ह्या आमदार खासदारांच्या मागण्या नेमका आमच्या पाठीशी आहेत का, नेमका आमच्या मागणीला धरून ह्यांची मागणी आहे का, हे बघण्यासाठी किंवा हे जिल्ह्याला तालुक्याला दाखवण्यासाठी आम्ही आज हे आंदोलन सुरू केलं होतं. तर आज दिवस अंतिम ह्या सगळ्या आमदार खासदाराच्या वतीनं जे त्यांनी बोलले किंवा जे त्यांनी सांगितलं ह्या दृष्टिकोनातून किंवा ह्यांच्यातून एक कळालं की हे सगळे एका माळाचे मणी आहेत आणि हे फक्त बोलत जरी असतील की आम्ही तुमच्यासोबत आहोत तरी ह्यांच्या पोटात एक आणि पोटात एक गोष्ट आहे, ही आज सिद्ध झालं. आणि सकल मराठा समाज धाराशिव जिल्हा यांना मी सांगू इच्छितो की जे काही हे सत्ताधारी आमदार खासदार, सत्ता विरोधक आमदार खासदार जे आहेत ह्यांच्या मनात आपल्याला आरक्षण ओबीसीतून देण्याची बिलकुल मानसिकता नाही किंवा ही मागणी सुद्धा नाही. ह्यांचं म्हणणं एकच आहे, जे मुख्यमंत्र्याची मागणी आहे, जे मुख्यमंत्री देतील त्याला आमचा पाठिंबा आहे. मुख्यमंत्री तर दहा टक्केचं देतो म्हणतात, वेगळं पन्नास टक्केच्या वर देतो म्हणतात, मग ह्यांची त्याला ह्याचा त्याला पाठिंबा आहे का ह्यांना, ते त्यांनी स्पष्ट केलं नाही. आणि मी ह्याच्यापूर्वी काय बोललो, आत्ताच आम्ही कैलासदादांच्या शेवटी आम्ही इथं आलो तर दादांचं म्हणणं आलं की ह्याच्या अगोदरची माझी बाईट बघा, ह्याच्या अगोदरचं माझं बोलणं आहे का, माझं कशातून पाठिंबा आहे, मी कसा पाठिंबा दिला हे सगळं बघा तुम्ही. आम्ही त्यांना सांगितलं की ह्याच्या पहिलं काय केलं तुम्ही, कशातून मागणी केली हे आम्हाला घेणं देणं नाही. आज अंतिम तुमची काय भूमिका आहे, मग तुमची भूमिका आमच्यासोबत होती तर तुम्ही सात दिवस झालं दादा उपोषणाला बसलेत, एकही लोकप्रतिनिधी दादांकडे का गेला नाही? तुम्ही तर विरोधक होतात ना, तुम्ही तरी दादांकडे जायला पाहिजे होतं, किंवा तुमच्यातल्या एकाने तरी लक्ष्मण हाके जो तो आंतरवालीच्या तोंडावरती वडीगोद्रीत जो उपोषण करतोय त्याला तर तुम्ही विरोध केलात का? त्याच्या विरोधात तर तुम्ही भूमिका घेतली का की बाबा लक्ष्मण हाकेचं चुकतंय, जरांगे पाटलांनी तरी विरोध करू नये? त्यामुळं ह्या सगळ्या एकंदरीत गोष्टीवरनं आज स्पष्ट झालं की सगळे एका माळाचे मणी आहेत. सत्ताधारी विरोधक हे सगळं फक्त जनतेला दाखवण्यासाठी, जनतेला मूर्खात काढण्यासाठी आहे आणि फक्त ही दिशाभूल करायला लागलेत आणि पुढे देखील निवडून आल्यानंतर देखील आपली अशी दिशाभूल करणार आहेत. त्याच्यामुळं मला तर वैयक्तिक माझं मत तर मला आजच्या एकंदरीत वाटतंय की ह्या तिघांवरती किंवा कुठल्याच राज्यकर्त्यावरती, विरोधक सत्ताधाऱ्यावरती विश्वास ठेवण्याच्या ही लायकीचे नाहीत. ही काय आपल्याला मराठी ओबीसीतून आरक्षण द्या म्हणून ही काय ह्यांची मागणी नसणार आहे, ह्यांची मागणी वरूनच असणार आहे. त्याच्यामुळं ह्यांच्यावरती आम्हाला बिलकुल विश्वास नाही आणि यांचा मी आज पुन्हा एकदा शेवट निषेध करतोय आणि येत्या विधानसभेला ह्यांना आमचा मराठा समाज दाखवून दिली ह्यांची जागा की नेमकं तुम्ही आमच्या गरजवंतांच्या पाठीमागं उभे होता का नव्हता याचा तुम्हाला पश्चाताप होईल. नुसतं बोलून होत नसतं, ते तुम्ही सिद्ध करायला पाहिजे होतं. आणि आज आम्ही सकल मराठा समाजाच्या वतीनं आज आम्ही इथं आलो होतो, पण त्यांनी ते सिद्ध करण्यात मागं पडले. पत्र पाठवतो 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 म्हणत आज आता अर्धा पाऊण तास झालं, पण त्यांनी काय पत्र पाठवलं नाही. त्याच्यामुळं एक संयमाची भूमिका घेऊन इथं फॅमिली असून, दादांची फॅमिली म्हणजे आमची फॅमिलीच आहे, दादांची आई बहीण म्हणजे आमच्या आई बहिणीसारखेच आहेत. त्याच्यामुळे त्यांचा मान सन्मान ठेवून आम्ही इथं आमचं हे आंदोलन थांबवतोय आणि इथून आम्ही परत आमच्या आमच्या छत्रपती शिवाजी महाराज चौकात जातोय. त्याच्यामुळं माझी सकल मराठा समाजाला विनंती आहे की कोणत्याही राज्यकर्त्यावरती विश्वास ठेवू नका. ही विश्वास ठेवण्याच्या लायकीचे नाहीत, ही आपल्याला आरक्षण देणार नाहीत. आता इथून पुढं जे मनोजदादा सांगतील तेच फक्त आमच्यासाठी अंतिम निर्णय असेल. मग जो निर्णय दादा असतील, दादा सांगेल तो आमच्यासाठी अंतिम निर्णय असेल. एक मराठा लाख मराठा.
चला विरोधकाच्या नावाने.
मराठ्याच्या नावानं मताचा जोगवा मानणाऱ्या ओमराजेचा धिक्कार असो, धिक्कार असो.
स्पष्टपणे भूमिका न घेणाऱ्या खासदाराच्या नावानं.
आज आम्ही खासदार ओमराजे निंबाळकर त्यांची भूमिका काय आहे हे विचारण्यासाठी आम्ही आज आंदोलन केलं होतं. आम्हाला त्यांच्याकडून अपेक्षा होती की ती मराठ्यांच्या बाजूने, गरजवंतांच्या बाजूने भूमिका घेतील आणि मराठ्यांना ओबीसीमधूनच आरक्षण देण्यात यावं अशा जाहीर पाठिंब्याचं पत्र आम्हाला देतील अशी आम्हाला त्यांच्याकडून अपेक्षा होती. पण जसं की आपण सर्वांनी पत्रकारांनी सोशल मीडियाच्या माध्यमातून आता मी त्यांना बोललो तर त्या भूमिकेतून तुम्हाला सगळ्यांना कळालं असेल की त्यांनी फक्त त्यांची भूमिका गोल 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 सरकार ह्यांच्यावर ढकलतंय, ह्यांनी सरकारवर ढकलतेत, नेमकं सरकार कोण आहे आणि विरोधक कोण आहे हेच कळण्यात आलंय. त्याच्यामुळं धाराशिव जिल्ह्यातील सर्व समाज बांधवांना मी सांगू इच्छितो की तुम्ही ज्या विश्वासाने ओमराजे निंबाळकरांना मतदान टाकलं त्याचा त्यांनी विश्वासघात केला आहे, त्यांनी त्याच्यासोबत गद्दारी केलेली आहे. मराठ्यांना ओबीसीमधून आरक्षण ही भूमिका त्यांनी घेतली नाही. शेवटी त्यांची फोनवरनं बोलण्यात आलं की लक्षात त्यांची भूमिका ही पन्नास टक्केच्या वरचीच दिसतीये. सरकार जो निर्णय घेईल त्याला मी मान्यता असेल. जरांगे पाटला पाटील पाटील जे मान्य मा, मागण्या मांडतील त्याला माझा पाठिंबा म्हणले नाहीत. सरकार जी भूमिका घेईल त्याला मी मान्य असेल. तर अशा प्रकारे एक विश्वासघाती खासदार म्हणून त्यांचा आम्ही उल्लेख करून आज इथं आम्ही निषेध करतोय. आणि अरे या खासदाराच्या नावानं जय शिवराय.
राहू दे, हा राहू दे.
पत्र आल्यानंतर जिल्ह्याला सांगू बाबा ह्यांची ओरिजिनल भूमिका काय. ओबीसीतून असेल तर मान सन्मान डोक्यावर आहे तुम्ही आमच्या.
पत्र नाही दिलं आपल्याला,
डिजिटल लावायचं पत्र.
पत्र नाही दिलं तर आपल्या.
आता सध्या ऐरणीवर मुद्दा काय आहे दादांचं आयुष्य बरोबर आहे की
अहो मी काय म्हणतोय, दादाजी उपोषण कशासाठी बसले?
पण सध्या काय महत्वाचं दादांचं आरोग्य
नाही नाही, आरोग्य तर आहेच, पण ती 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 माणूस कधी
त्यांचं उद्या मत काय तुम्हाला आम्हाला बघू द्या.
ते काय म्हणतात, प्रत्यक्षात दोन आल्यानंतर
उठणार आहे?
प्रत्यक्षात कशा नको नको नको, तुम्ही फक्त पत्राद्वारे आम्हाला कळवा म्हणा तुमचं मत काय.
मला सांगा, दादा कशामुळे बसले? नुसतं लोकांनी म्हणावं म्हणून बसले का?
हा, तुमचं मत आम्हाला सांगा म्हणा.
त्या फोनवर काय म्हणले?
हो
साहेब तुमच्या समोरच म्हणले की हो साहेब,
माझी
साहेब, तुमच्या समोर आता बोललाय की माझं मत काय ते पत्राद्वारे कळवा.
साहेब तुमच्या समोरच म्हणले की मी देतो माझं म्हणणं जे असेल ते म्हणून.
माझं म्हणणं जे आहे ते तुम्हाला
पुन्हा अजून तेच पत्र द्यायला फिरवायला लागले का?
तुमचं मत सांगा म्हणा आम्हाला काय ते, आम्हाला काय बाकी आहे.
फोनवर काय सांगितलं?
आता तुमचं मत काय?
फोनवरती मला म्हणले मुख्यमंत्र्याची जी मागणी आहे ती काय त्यांनी देईल ती आम्हाला मान्य आहे आणि ती असेल ती आम्ही त्यांच्या पाठीशी आहे. मुख्यमंत्री पाठिंब्याचं काय करताय?
आणि शेवटी शेवटी म्हणजे मी देतो पण म्हणले, मी देतो पण म्हणले, मी माझं जे मत आहे ते देतो म्हणले.
आम्हाला आमच्या संघर्ष त्याला काय तुमची भूमिका ती पाठिंबा सांगा ना तुम्ही.
हा, तो माझं काय मत आहे लिहून देतो म्हणलं, तुमचं मत द्या आम्हाला फक्त, आम्हाला काय नाही.
खोटं बोलायला म्हणून सांगा, बाईट करा.
आल्यावर प्रत्यक्ष
अहो दोन दिवसात कसं सर
दोन दिवसांना आल्यानंतर देतील काय तुम्हाला पण त्यांची काय भूमिका आहे?
इथं काय
मला सांगा साहेब, आता मी इतर लोकांना वाटलं की आम्ही त्या विरोधात बोलतो. शून्य मिनिटात फोन न मागता तुम्ही काल पत्र दिलं. मग आम्हाला दीड दोन वर्ष झालं आम्ही मागतोय, तुम्ही एकदा तीनदा तुमची बैठकी पन्नास टक्केच्या वरून, मग घ्या भूमिका ती तर घ्या म्हणा, पन्नास टक्केच्या वरची ती पत्र द्या म्हणा.
किती मिनिटात काय अडचण आहे आम्हाला ती पत्र देऊ द्या.
ती ते आम्हाला अडचण नाही, आम्हाला ओबीसीतूनच द्या असं आम्ही हट्ट धरत नाही, तुमची भूमिका द्या.
आम्हाला फक्त पत्र पाहिजे,
छत्रपती शिवाजी महाराज की.
दादा आल्यावर देतो म्हणले, तोपर्यंत तुझं काय स्टँड आहे सांग, म्हणजे काय आम्हाला
अहो साहेब, मला दिवस आहे, मरणाच्या पायरीवर आहे, तुमचं पत्र त्यांना जी द्यायचं ती देऊ द्या साहेब, कसं बी देऊ द्या.
नाही नाही सगळं बर नाही नाही त्याच्यासाठी मी काय म्हणतोय, अरे तसं नाही, दोन दिवसांनी देतो म्हणते, तोपर्यंत तुमचा काय स्टँड
अहो पण ते माणूस दोन काय होईल दादा, या माणसाची अवस्था काय होईल?
म्हणणार
तुमची काय भूमिका आहे?
नाही म्हणत मी, तुम्ही थांबणार एकदम काय करणार आहे बंदोबस्त लावा बरं आम्हाला.
नाही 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 त्यांचं आमची भूमिका साहेब एकच आहे, त्यांनी जसं द्यायचंय तसं द्या, तसं पत्र द्या. नाही नाही, त्यांना काय द्यायचं ते देऊ द्या, काय बी लिहू द्या त्यांनी.
पाठिंबा
नसून असो, आमची भूमिका स्पष्ट आहे. त्यांची भूमिका काय फक्त त्यांनी पत्र देऊ द्या.
पाठिंबा नाही म्हणून लिहू द्या, चालतंय.
दिलंय की
नाही नाही नाही, आज कसं बी देऊ द्या पत्र, आम्ही क्वेश्चन कसं बी देऊ द्या, विषय वाढवायचा नाही आपल्याला.
उपोषण उठवायचं ना का आजचं द्या मला.
कसं बी पत्र नाही नाही
तुम्ही इथं थांबणार आहे.
काय सांगा लागला?
काय तयार तयार तुमचं इथलं काय करणार आहे?
त्यांनी पत्र दिलं की आम्ही लगेच आमची मीडिया समोर भूमिका मांडणार, आमचं पत्र आहे.
ते मगाशी दिलंय की पत्र.
ती देऊ द्या, बरं, ते देऊ द्या, ती देऊ द्या, चला ती देऊ द्या, विषय मिटला, फिरू द्या की मग तीच घेऊ.
ते देऊन काय करायचं? ते ऑलरेडी फिरायला लागले. ते काय करायचं ते घेऊन.
हम सब जरांगे,
मनोज दादा पाटील तुम जरांगे पाटील तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
एक मराठा
लाख मराठा,
लढेंगे जीतेंगे.
हम सब जरांगे.
मुख्यमंत्र्याच्या नावाने, उपमुख्यमंत्र्याच्या नावाने,
समाजाला येड्यात काढणाऱ्या कैलास दादाच्या नावानं.
आमची मागणी सगळे सोयरे.
लोकप्रतिनिधी झाले बहिरे.
राज्यकर्ते झालेत बहिरे.
आमची मागणी सगळे सोयरे.
राज्यकर्ते झालेत बहिरे.
आमची मागणी सगळे सोयरे.
जय जिजाऊ, छत्रपती शिवाजी महाराज की
जय शिवराय. जय.
लोकसभा तो झाकी है,
विधानसभा बाकी है.
लोकसभा तो झाकी है,
विधानसभा बाकी है.
बढ़ो दादा तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
अरे उद्धव ठाकरेच्या नावानं, शरद पवाराच्या नावानं, अरे पटोलेच्या नावानं, नारायण राणेच्या नावानं.
मनोज दादा तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
हॅलो हॅलो, हा काय काय साहेब, पाटील बोलतोय. एक मिनिट बोला सगळ्यांना, बोला हो.
साहेब जय शिवराय. हा काय भूमिका आहे नेमकं आता आमचं? म्हणजे इथला वेळ जेवढा होता तेवढा संपलाय. तुमची काही भूमिका असेल ते आम्हाला मान्य असेल, ती भूमिका नेमकं काय आहे? हा नाही नाही ओबीसीतून मराठा समाजाला मराठा समाजाला मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण देण्यासाठी नेमकी भूमिका काय आहे फक्त एवढं सांगा तुम्ही आम्हाला. बाकीचं काही सांगा सांगायची गरज नाही. तुम्हाला जे बी काय सांगायचं असेल ते तुम्ही तुमचे मुख्यमंत्री आहेत, कोर्ट आहे, तुमचं गॅजेटियर असेल काय असेल ते तिकडे मांडा. फक्त पन्नास टक्क्याच्या आतील कायद्याच्या संविधानिक मार्गानं पन्नास टक्क्याच्या आतील जी ओबीसी प्रवर्ग आहे त्या प्रवर्गातून मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी दादाची भूमिका काय? नाही नाही होय किंवा नाही सांगा. ओबीसीतून आरक्षण देण्यासाठी मराठा समाजाला दादाची भूमिका काय आहे, होय किंवा नाही?
आणि त्यां- काळे साहेब, त्यांची भूमिका तुम्हाला पन पन्नास टक्के त्यांची भूमिका तुम्हाला माहित आहे, तुम्ही बी सांगितलं तर चालतंय.
नाही, ती भूमिका तुमची परवाच्या दिवशीची काय असेल ती तुम्ही तुमच्या मीडियाला सांगा. पण आज आम्ही एक समाज बांधव म्हणून आपल्या दारात आलाव, या ठिकाणी तुमची भूमिका काय आहे फक्त तेवढं सांगा. ओबीसीतून आरक्षण देण्याची आहे किंवा नाही? टिकणारं म्हणजे बरं, टिकणारं टिकणार एस सी एस टी आणि ओबीसी प्रवर्गाच्या बाहेरचं टिकू शकतंय का? तुम्ही दिलेले एस सी बी सी तरी टिकू शकताय का?
मराठा समाजाला आरक्षण मिळावं, टिकणारं आरक्षण मिळावं.
नाही नाही ओबीसी मधून फक्त सांगा कसं टिकायचं ते आम्हाला बी सगळ्या समाजाला पाठ झालंय आता.
नाही, सोडा सोडा सोडा, द्या सोडून. भूमिका कळाली ना? स्पष्ट झाली ना भूमिका?
चाल चाल.
स्पष्ट झाली भूमिका, स्पष्ट.